Educraft Classes YouTube चॅनले सर्वेभ्यो दर्शकेभ्यः मम नमस्कारः. इह अद्य वयं संस्कृत भाषायां लङ् लकार अधिगच्छामः. म्हणजे आज आपण इथे संस्कृत भाषेतील काळ पाहत आहोत. त्यामध्ये लङ् लकार म्हणजे भूतकाळ पाहत आहोत. भूतकाळमधील धातू संरचना कशा पद्धतीने करायचे ते आज आपण पाहूया. त्यामध्ये मागच्या व्हिडिओमध्ये आपण प्रथम पुरुष धातू संरचना पाहिलेली आहे, तेही उदाहरणासह. आज आपण मध्यम पुरुष तेही उदाहरणासह स्पष्ट करणार आहोत. पण हा व्हिडिओ तुम्ही शेवटपर्यंत पहा आणि अजूनही चॅनेलला सबस्क्राईब नसेल ना केलं तर प्लीज सबस्क्राईब करून घ्या. आता आपण व्हिडिओला प्रारंभ करूया. पहिल्यांदा आहे पुरुष. पुरुषमध्ये एक वचन, द्विवचन आणि बहुवचन. त्यामध्ये पहिल्यांदा आपण प्रथम पुरुष पाहिलेले आहे. आता मध्यम पुरुष पाहूया. मध्यम पुरुष. आता मध्यम पुरुष मध्ये पहिल्यांदा एक वचन मध्ये येतो अ डॅश विसर्ग. हे दोन टिंब म्हणजे विसर्ग. नंतर मध्यम पुरुष द्विवचन मध्ये येईल अ आणि डॅश तम, अ डॅश तम. त्याच्यानंतर मध्यम पुरुष बहुवचन मध्ये अ डॅश त. आता आपण हे उदाहरणाद्वारे सिद्ध करूया. धातू पिऊ घेऊया. म्हणजे पिऊ म्हणजे पिणे. काय आहे? पिऊ, पिणे. ही आपण क्रिया घेऊया इथे. त्वम अपियः म्हणजे तू पिले किंवा तू पिले आहेस, तुम्ही पिले आहे. अशा पद्धतीने इथे उत्तम मध्यम पुरुष एक वचन असा इथे आपण उदाहरण घेतलेलं आहे. तसेच मध्यम पुरुष द्विवचन मध्ये आहे युवाम अपिवतम. हलंत म आहे, इथे अंडरलाईन केलेली आहे. हलंत म लक्ष देऊन पहा. मध्यम पुरुष द्विवचन युवाम अपिवतम. युवाम म्हणजे तुम्ही दोघांनी पिले. काय आहे? एक आणि दोन, दोघेच जण आहेत, द्विवचन आहे. युवाम अपिवतम. तसेच मध्यम पुरुष बहुवचन मध्ये आहे यूयम अपिवत.
इथे अजंत त आहे, अजंत त अंडरलाईन केलेली आहे, म्हणून यूयम म्हणजे तुम्ही सर्वांनी, दोनापेक्षा जास्त जण असेल तर यूयम अपिबत म्हणजे तुम्ही सर्वांनी पिले आहे, पिले होते. तसेच इथे मध्यम पुरुष बहुवचन मध्ये दुसरी आपण क्रिया घेऊया, हसणे, हस म्हणजे टू लाफ, हसणे घेऊया इथे. त्वम अहसह म्हणजे तू हसला, क्रिया घडून गेलेली आहे, तू हसला होता ही क्रिया घडून गेलेली आहे. तर पुढे आहे मध्यम पुरुष द्विवचन मध्ये आहे युवाम अहसतम म्हणजे तुम्ही दोघे हसले होते, दोघे जण हसले आहेत म्हणजे हसले होते, द्विवचन आहे, दोघे जण आहेत. तसेच पुढे आहे मध्यम पुरुष बहुवचन मध्ये यूयम अहसत, अजंत त आहे, यूयम अहसत म्हणजे मध्यम पुरुष बहुवचन मध्ये यूयम अहसत म्हणजे तुम्ही सर्वजण हसलेले आहात किंवा हसले होते, तुम्ही सर्वजण हसलात, हसून गेले, हसण्याची क्रिया घडलेली आहे, भूतकाळ झालेला आहे. या पद्धतीने आपण इथे लङ् लकार मध्ये धातू संरचना कशा पद्धतीने असते ते इथे या व्हिडिओमध्ये पाहिलेले आहे. तर हे व्हिडिओ तुम्ही व्यवस्थित पहा म्हणजे तुम्हाला यातले जे काही काळ आहेत, वाक्यातील काळ तुम्हाला ओळखता येतील. तुम्ही हा व्हिडिओ वेळ देऊन बघितल्याबद्दल तुमचे सर्वांचे खूप खूप धन्यवाद.